नमस्कार, मी उदय गुंडेले आपलं सर्वांचं आदर्श महाराष्ट्र न्यूज मध्ये स्वागत करतो. मंडळी, आपण आहोत लातूर जिल्ह्यातील अहमदपूर या ठिकाणी. अहमदपूरला शैक्षणिक पंढरी म्हणून ज्या नावानं ओळखलं जाते त्या महाविद्यालयाचं नाव आहे महात्मा गांधी महाविद्यालय अहमदपूर. या ठिकाणी दिनांक सात आणि आठ फेब्रुवारी पासून या ठिकाणी स्नेह संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या स्नेह संमेलनाचं आयोजन कशा पद्धतीने या ठिकाणी महाविद्यालयामध्ये करण्यात आलेलं आहे याचं सविस्तर माहिती आपण या महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक शेळके सर यांच्याकडून आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर नमस्कार, आपलं आदर्श महाराष्ट्र न्यूज मध्ये स्वागत आहे. आपल्या महाविद्यालयामध्ये जे स्नेह संमेलन जे होत आहे तर या स्नेह संमेलनाबद्दल आपण काय सांगणार?
स्नेहसंमेलन हा एक विद्यार्थ्यासाठी असलेला अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे. विद्यार्थ्यांच्या जिव्हाळ्याचा आणि त्यांच्या म्हणजे विविध जे कलागुण आहेत, त्यांच्या अंगामध्ये सुप्त गुण जे आहेत ते दाखवण्यासाठी, नेतृत्व गुण विकसित करण्यासाठी, सर्वांगीण व्यक्तिमत्व विकसित करण्यासाठी हा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आहे. परंतु मागील आठ दहा वर्षापासून यांना त्या कारणामुळे तो कार्यक्रम होऊ शकला नाही. परंतु यावर्षी मंडळाचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, सेक्रेटरी, उपाध्यक्ष, सहसचिव, माननीय संचालक यांनी असं सूचित केलं की विद्यार्थ्यासाठी असलेला हा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम यावर्षी घेतला गेला पाहिजे आणि विद्यार्थ्यांना आपल्याकडे असणारे जे काही सुप्त गुण आहेत ते दाखवण्याची संधी त्यांना दिली गेली पाहिजे असा त्यांनी सूचित केला आणि त्याला अनुसरून मग आपण हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
या स्नेह संमेलनाच्या निमित्तानं विद्यार्थ्याचा कौल किंवा विद्यार्थ्याचा प्रतिसाद जो आहे तो प्रतिसाद कशा पद्धतीने आहे?
विद्यार्थ्याचा उदंड असा प्रकारचा प्रतिसाद आहे, कारण गेल्या म्हणजे सात आठ वर्षामध्ये अशी असा इव्हेंट कॉलेजमध्ये न झाल्यामुळे विद्यार्थ्यामध्ये एक प्रकारची मरगळ निर्माण झालेली होती. परंतु अशा अधूनमधून अशा प्रकारचे जर कार्यक्रम आयोजित केले तर विद्यार्थ्यामध्ये एक प्रकारचा उत्साह संचारतो आणि ते नव्या उमेदीने त्या ठिकाणी अभ्यासाला लागतात आणि त्यांच्यामध्ये नाविन्यपूर्ण काहीतरी करता यावं अशा प्रकारची उर्मी निर्माण होते, एक ऊर्जा प्राप्त होते त्यांना अशा कार्यक्रमातून.
या स्नेह संमेलनाच्या निमित्तानं आणखीन काही उपक्रम आपण काय राबवलेले आहेत का?
या स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने आपण विद्यार्थी, प्राध्यापक, कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापक तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांच्यामध्ये विविध प्रकारच्या स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. विशेषतः विद्यार्थ्यांमध्ये गीत गायन, रांगोळी, त्यानंतर चित्रकला, शुद्ध लेखन, निबंध लेखन अशा प्रकारच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. त्याचे पहिला, दुसरा, तिसरा अशा प्रकारचे विजेते ठरविण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आपल्या महाविद्यालयातील जे प्राध्यापक आहेत, कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयातील, त्याचबरोबर शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासुद्धा या ठिकाणी क्रिकेट स्पर्धा आयोजित केल्या आणि त्यांच्यामध्ये सुद्धा एक खेळीमेळीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न ह्या स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मागील चार पाच दिवसामध्ये कॉलेजचा जो माहोल आहे तो एकदम बदलून गेलेला आहे. एकदम उत्साहवर्धक अशा प्रकारचा माहोल निर्माण झालेला आहे आणि असे इव्हेंट झाल्यामुळे कर्मचाऱ्यामध्ये काही मतभेद असतील, काही किंतु असतील, ते सर्व दूर होतात आणि सर्व एकोप्याने ते कामाला लागतात आणि म्हणून असे इव्हेंट अधूनमधून होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि यामध्ये मोलाची जी मोलाची जी कामगिरी बजावलेली आहे ती अशी की क्रीडा संचालक म्हणून आपल्याकडे नसल्यामुळे आपण तो पदभार सन्माननीय डॉक्टर विनोद माने यांच्याकडे दिला, प्रभारी क्रीडा संचालक, आणि त्यांनी अल्पावधीतच पूर्ण म्हणजे कॉलेजचा जे माहोल आहे तो मालो माहोल या ठिकाणी बदललेला आहे. सुरुवातीला त्यांनी ग्राउंडचं लेवलिंग केलं, विविध प्रकारचे ग्राउंड त्यांनी आखणी केले आणि विविध प्रकारच्या स्पर्धा कशा पद्धतीने घेता येईल, पोलीस भरतीसाठी त्यांनी ट्रॅक तयार केला. त्यानंतर विद्यार्थ्यांना ते दररोज त्या ठिकाणी म्हणजे खेळवतात, मार्गदर्शन करतात आणि एकंदरीत स्नेहसंमेलनाच्या दृष्टिकोनातून ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे अतिशय प्रभावीपणे त्यांनी या ठिकाणी केलेल्या आहेत आणि त्यामुळे कॉलेजचा जो माहोल आहे तो पूर्णतः या ठिकाणी बदललेला आहे.
तर आपल्या सोबत आहेत या सांस्कृतिक कला महोत्सवामध्ये म्हणजेच वार्षिक स्नेह संमेलनामध्ये या मुलींनी या ठिकाणी सहभाग घेतलेला होता. या सहभागामध्ये या मुलींची आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगाल, या वार्षिक स्नेह संमेलन हे सात ते आठ वर्षानंतर या ठिकाणी महात्मा गांधी महाविद्यालयामध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी कालपासून या ठिकाणी वार्षिक स्नेह संमेलन चालू आहे. या स्नेह संमेलनाबद्दल आपल्याला काय वाटतंय?
सर, खूप वर्षांनी एक तर स्ट- आज घेतलेला आहे, जे की सात आणि आठ फेब्रुवारीला. तर खूप चांगली गोष्ट आहे की एक एक ही एक अशी कला आहे जी की आपल्याला कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये दाखवता येते की आपल्यामध्ये खरंच कोणते गुण आहेत, आपल्यामध्ये कोणते क- कला आहेत. तर खूप चांगली गोष्ट आहे की त्यांनी आम्हाला हे फेस्टिवल मतलब अं, स्नेहसंमेलन ठेवले, त्याच्यामुळे आम्ही आमच्या अं, म्हणजे आमचे कला जे आहेत आम्ही सादर करू शकलो आणि याचमुळे जे आपले कला आहेत त्यांना वाव मिळू शकतो की आपल्यामध्ये खरंच कोणते कोणते कला आहेत. जसं की इथं आल्यानंतर समजतं की हा, आपण हे सुद्धा करू शकतो. तर खूप चांगली गोष्ट आहे की सरांनी घेतली आणि असंच घेत राहावं पुढे पण, जसं जसं म्हणजे कॉलेज जोपर्यंत आहे तोपर्यंत घेत राहावं असंच मी म्हणते.
तर आपल्यासोबत आणखीन काही मुली आहेत या ठिकाणी. तुम्हाला या स्नेह संमेलनाच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्र पाहतोय, तर तुम्हाला या वार्षिक स्नेह संमेलनाबद्दल आणखीन काय वाटतंय?
असे स्नेह ह्या स्नेह संमेलन खूप वर्षांनी होतो, त्याच्यामुळे आम- आमच्या विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळते आणि आम्हाला आमच्या कला सादर करण्याची एक संधी मिळते. त्याच्यामुळे आम्हाला युथ महोत्सवामध्ये पण जाण्याची संधी मिळते आणि एवढंच.
तर मला या ठिकाणी आणखीन एक मुलगी आहे, या ठिकाणी विद्यार्थिनी आहे या महाविद्यालयाचे. अ, तुझं नाव सांगा अगोदर.
माझं नाव गोरटे श्रावणी. मी B C S B C S third year second year मध्ये शिकत आहे आणि अं, आम्ही आतापर्यंत फक्त बाथरूम सिंगरच होतो, डान्सर सिंगरच होतो आणि आता सरांनी हे आ- नियोजन केल्यामुळे अं, आम आमच्या कलागुणांना वाव भेटतो भेटला आणि आज भविष्यात असंच आणखीन अं, ह्या कॉलेजमध्ये असे कार्यक्रम भरपूर हो- आ- होत.
मागील आठ ते दहा वर्षापासून या महाविद्यालयामध्ये या ठिकाणी हे स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आलेलं नाही. मात्र या स्नेह- या दोन दिवसापासून जे आपल्या महाविद्यालयामध्ये स्नेहसंमेलन जे आयोजित करण्यात आलेलं आहे, तर याची तयारी ही तुम्ही किती दिवसापासून करत आहात?
अं, चा- तीन ते चार दिवसापासून तयारी चालू आहे. हा, आम्हाला आम्हाला
दोन ते एक दिवसामध्ये दोन ते एक दिवसामध्ये जास्तीत जास्त, त्याच्यापेक्षा जास्त नाही.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी आपल्या सोबत या महाविद्यालयाचे सांस्कृतिक कला शिक्षक म्हणून या ठिकाणी प्राध्यापक नरवटे सर आपल्या सोबत आहेत. यांनी आपल्याला या ठिकाणी या स- स्नेह संमेलनाबद्दल आपल्याला सविस्तर मार्गदर्शन या ठिकाणी करणार आहेत. सर, काय सांगाल या स्नेह संमेलनाबद्दल?
सर्वप्रथम अ, महाराष्ट्र आदर्श न्यूज चॅनलचं मी अभिनंदन करतो की त्यांनी गेली दोन दिवस झालं आमच्या कॉलेजमधल्या स्नेहसंमेलनाचं जे इव्हेंट होतात त्याचं महाराष्ट्रभर लाईव्ह प्रदर्शन केलं, त्याबद्दल सांस्कृतिक विभागाच्या वतीनं सर्वप्रथम सर मी आपलं अभिनंदन करतो. सगळ्यात अ, सांगायची गोष्ट अशी की सात आणि आठ तारखेला आपण बघताय की वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन महाविद्यालयामध्ये होतंय. महाविद्यालयातले अनेक गुणवंत विद्यार्थी आपल्या विविध कलागुणांचं प्रदर्शन या ठिकाणी करतात. अतिशय दर्जेदार, सुरस आणि सरस स्वरूपाचं हे सगळं प्रदर्शन आहे. त्याच्यामध्ये अनेक स्पर्धा आहेत, गीतगान आहे, ग्रुप डान्स आहे, लावणी आहे, कोळी कोळी नृत्य आहे. एकापेक्षा एक पुण्या मुंबईच्याही मुलाला लाजवतील एवढे श्रेष्ठ आणि चांगल्या पद्धतीचं प्रदर्शन आपल्या कलांचं हे सगळे विद्यार्थी करतात. त्याबद्दल या सांस्कृतिक विभागाचा एक सदस्य या नात्याने मला त्या सगळ्या मुलांचं अभिनंदन वाटतं आणि अभिमानही वाटतो. त्याचा परिणाम असा होतो की अं, विद्यापीठाचं जे युवक महोत्सव आहे त्या विद्यापीठाच्या युवक महोत्सवामध्ये सुद्धा आमच्या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी अनेक कला प्रकारांमध्ये सहभाग घेतला. केवळ सहभागच घेतला नाही तर त्यांच्या कलांचं दर्जेदार प्रदर्शन केलं. आंबेडकरी जलसा हा जसा तो वैचारिक प्रकार आहे, त्या वैचारिक प्रकारामध्ये सुद्धा आमच्या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी गोल्ड मेडल प्राप्त केलेला आहे अनेक स्पर्धांमध्ये. आता या युवक महोत्सवाच्या निमित्तानं सुद्धा रांगोळी असेल, वादविवाद असेल, वक्तृत्व असेल, याच्यानंतर तुमचं पोस्टर प्रेझेंटेशन, सुंदर हस्ताक्षर यासारख्या अनेक स्पर्धांचं आयोजन गेली पंधरा दिवस महाविद्यालयामध्ये होत आहे. आमचे विद्यार्थी रात्रंदिवस पंधरा दिवस झालं मेहनत करतायत या सगळ्या कला प्रकारांच्या तयारीसाठी आणि त्याचा परिणाम तुम्हाला दिसतोय की एकापेक्षा एक श्रेष्ठ स्वरूपाचं प्रदर्शन आमचे विद्यार्थी व्यासपीठावर करताना दिसून येत आहेत.
धन्यवाद. या ठिकाणी दुसरे कला शिक्षक म्हणून, सांस्कृतिक कला शिक्षक म्हणून आपल्या सोबत आहेत या ठिकाणी प्राध्यापक अ, कांबळे सर आपल्या सोबत आहेत. कांबळे सर अ, या ठिकाणी आपल्या सोबत आहेत. सर, या स्नेहसंमेलन हे जे दोन दिवसापासून तुम्ही राबवत आहे, तर याची तयारी हे किती दिवसापासून चालू आहे?
सर, आम्ही काय झालं की हे पंधरा दिवसापासून याची तयारी करत होतो आणि विद्यार्थ्यांचा भरपूर अ, प्रतिसाद आहे. तुम्ही म्हटल्याप्रमाणे की गेल्या आठ दहा वर्षात आम्ही हे वार्षिक स्नेहसंमेलन घेतलेलं नव्हतं, पण आता या वर्षी घेतलेलं आहे, कारण विद्यार्थ्यांची तसं विद्यार्थ्यांचा तसा प्रतिसाद मिळायला लागला आणि विद्यार्थी आमच्या अध्यक्षाकडे, प्राचार्यांकडे गेले आणि अ, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, कारण मागेच दोन तीन महिन्यापूर्वी युथ फेस्टिवल झाला होता स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचा. मग त्या विद्यापीठाचं प्रतिनिधित्व फक्त एक पंधरा ते सोळा विद्यार्थ्यांनी केलेलं होतं आणि त्या विद्यापीठामध्ये जलसा या कला प्रकारामध्ये आपल्या महाविद्यालयाच्या संघाला गोल्ड मेडल भेटलेलं आहे सहा विद्यार्थिनीला. मग काही विद्यार्थी गेले की फक्त पंधरा सोळा विद्यार्थीच विद्यापीठाचं प्रतिनिधित्व करतात. मग आमच्या सुद्धा कलागुणांना वाव मिळावा म्हणून अकरावी पासून ते एम ए पर्यंतचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी प्राचार्याला जाऊन विनंती केली की तुम्ही वार्षिक स्नेह संमेलन आयोजित करा. मग प्राचार्याने अध्यक्षाला तसं बोललं आणि मग अध्यक्ष साहेबांनी सुद्धा आम्हाला परवानगी दिली आणि आम्ही हे वार्षिक स्नेह संमेलन आयोजित केलेलं आहे. याला असा उदंड असा प्रतिसाद मिळतोय, कारण काल सुद्धा जवळजवळ तीस ते पस्तीस विद्यार्थ्यांनी विविध कला जे गुणांचं जे प्रदर्शन आहे ते प्रदर्शन केलेलं आहे. आता उर्वरित जो भाग आहे तो भाग आज घेणार आहे. आज सेलापागोटा, लिखित सेलापागोटाही आहेत, गुणगौरव सोहळा आज संपन्न होणार आहे. आणि हे पहा, आमचे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थ्यांचा भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये याला प्रति प्रतिसाद मिळत आहे.
अ, धन्यवाद सर. सर, या महात्मा गांधी महाविद्यालयामध्ये शैक्षणिक बरोबर सांस्कृतिक कला देखील या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी शिकवलं जाते. म्हणून या महाराष्ट्रामध्ये महात्मा गांधी महाविद्यालयाला शैक्षणिक पंढरी म्हणून जरी ओळखत असेल तर आज आपण या ठिकाणी सांस्कृतिक कलेच्या माध्यमातून हे विद्यार्थी आपल्या समोर या ठिकाणी दिसत आहेत की जेणेकरून या विद्यालयामध्ये, या महाविद्यालयामध्ये अशा कला अवगत या ठिकाणी झालेल्या आहेत. आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.